मित्रांनो बघा, मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, थंबनेलला पण बघितलं असेल आणि आता कुठल्या विषयावरती सर्वात मेन म्हणजे हा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे, जो संभाजीनगरला विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा आहे आणि हा गरजेचा आहे T C S I B P S company विरोधात, कारण की भरपूर काही प्रकरणं झालेत, विद्यार्थ्यांच्या एकदम जीव गोटतोय या गोष्टीसाठी. या मग तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असेल कांगणे सरांचं, आता कांगणे सरांनी पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि कारण त्यांना पण विद्यार्थ्यांचे कॉल जातात आणि विद्यार्थ्यांचा कॉल जाऊन आता जसं मला पण कॉल खूप विद्यार्थ्यांचे, तर त्यांच्या भावना जेव्हा ते मुलं रडतात किंवा ती परिस्थिती, तेव्हा त्यांना पण आता त्यांनी पण ते पण या मोर्चाला सपोर्ट करतायत. आणि कारण की त्यांचा जो व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही प्रत्येकाने पाहिलेला आहे, तर अक्षरशः ते शपथ घेऊन बोलले की त्यांच्या जे मुलांची मुलाची किंवा शपथ घेऊन बोलले की काय ह्या वेळेस जर विद्यार्थ्यांनी जर मला सपोर्ट केला नाही किंवा विद्यार्थी एकत्र आले नाही तर परत मी कधीच पुढाकार घेणार नाही. म्हणून मित्रांनो लक्ष द्या, सर जे करतायत ते कोणासाठी करतायत, विद्यार्थ्यांसाठीच करतायत. म्हणून आपलंही काम आहे सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येणं. म्हणून मी पण माझं बी काम आहे की माझ्या मित्रपरिवाराला सांगणं, जे बी संभाजीनगरमध्ये जवळपास जे विद्यार्थी असतील प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. त्या मोर्चामध्ये मुद्दे काय आहेत, हे कुठला राजकीय मुद्दा नाही, कुठला काय नाही, आपल्या विद्यार्थ्यांसाठी मुद्दा मांडतायत. लक्ष द्या, कारण की खूप I am P, कारण की पोलीस भरती डिसेंबरमध्ये घोषणा करून दिली की आम्ही पोलीस भरती काढतो. आता डिसेंबर पण गेला, जानेवारी पण गेला चालला आता, तरी अजून भरती नाही. आणि तिथे पोलीस भरतीचे पण मुद्दे आपल्याला मांडायचे आहेत, सर मांडणार तिथे पोलीस भरतीचे मुद्दे, कारण की तुम्ही पोलीस भरतीचे डबल फॉर्म सिंगल फॉर्म त्या काय गोष्टी त्या कन्फर्म क्लिअर करा. या कंपन्यांचे जे फ्रॉड होत आहेत काय होतं त्याचं कन्फर्म केला, कारण सर्वात मोठा I am P आहे पोलीस भरतीचं विद्यार्थ्यांचं वय निघून चाललेलं आहे. जो काही विद्यार्थी एजबार होत आहेत, एक एक दिवस मोजतायत, एक एक सेकंद मोजतायत, एक एक मिनिट मोजतायत विद्यार्थी, एज होऊन चाललंय, वय वाढत चाललेले. आणि हे बोलले की आम्ही डिसेंबरमध्ये भरती काढू, अजून भरती झालेली नाही, जानेवारी निघून चालला. विचार करा, दिवसाला दिवसाला हजारो मुलं वयातून एजबार होत आहेत. मित्रांनो लक्ष द्या, कारण की हे खूप कळकळीची विनंती आहे. म्हणून संभाजीनगरला जिथं पण बघा, इथेच मागे पण किंवा मी तुम्हाला इथे लावून पण देईल स्क्रीनला, त्या पत्त्यावरती सोळा तारखेला यायचंच आहे. लक्ष द्या, तिथं यायचंच आहे. मी पण येईल, माझे जेवढं माझ्या तर जेवढं प्रयत्न होईल, माझा जेवढा परिवार आहे ते पण विद्यार्थी तिथं येणार आणि त्या त्या मोर्चात सहभागी होणार आणि आपल्या हक्कासाठी आहे ते यावं लागेल एकत्र मित्रांनो. कारण की असा आवाज खूप उठवतात किंवा असं भरपूर बोलतात, पण आज गरज आहे. कारण की मी जेव्हा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांमध्ये टीचिंग करतो तेव्हा बघतो त्यांच्या भावना, कारण की जो वय ज्यांचं एज संपत चाललेलं आहे ते विद्यार्थी अक्षरशः रडतात. काही एक एक मार्काने वेटिंगला आहेत आणि त्यांचं आता एज संपत आहे, त्यांना वाटतं की चान्स भेटावा, कारण की डिसेंबरलाच घोषणा होऊन गेलेली. आणि लक्ष द्या. म्हणून कांगणे सर पण खूप विनंती करून तुम्हाला किंवा बोलले की तुम्ही काही करून एकत्र या, कारण की त्यांनी भरपूर काही मुद्दे तुम्ही प्रत्येकाने व्हिडिओ पाहिलेला आहे. विथ लक्ष द्या, इथं कुठला राजकीय विषय नाही किंवा तुम्हाला असं वाटत असेल आता राहुल सरांनी व्हिडिओ बनवला, लक्ष द्या, कांगणे सर कांगणे सरच राहील, राहुल सर राहुल सरच राहील. या जगात देवाने प्रत्येकाला युनिक पिक्स बनवले, तो सिंगलच राहील, कोण कोणाची कॉपी करू शकत नाही. म्हणून असं नाही समजायचं की यार व्हिडिओ बनवतोय आणि आता कांगणे, मग आपल्याला ते काहीच नाही, आपल्याला विद्यार्थ्यांसाठी, कारण की आजच जी वेळ आहे एकत्र येण्याची आणि ते आपण यावं लागेल, या मागण्या क्लिअर करावं लागतील, नाहीतर असं होणार नाही. कारण का एवढं कवडी कळकळ काय ते, कारण की जेव्हा वन विभागाचा लक्ष द्या, जेव्हा वन विभागाचा रिझल्ट लागत नव्हता तेव्हा मी काय फिरत होतो, मी काय गणगण करत होतो, काय मला मी डोकं चालवतो, नक्की कशा पद्धतीने रिझल्ट लावावा लागेल, कारण की सर्व सर्व झोपले होते. वनरक्षक विद्यार्थ्यांचे कॉल यायचे, सर का हो सर सोडून देऊ का, ग्राउंड बंद करून टाकू का, भरती होणार नाही का? मग मी त्यांना म्हणतो नाही भाऊ, आपण आंदोलन करू, आपण रिझल्टसाठी आंदोलन करू, आपण जेवढा प्रयत्न होईल आंदोलनाला बसू. इथपर्यंत आपला सर्व विद्यार्थ्यांचा कमीत कमी माझ्या शंभर दीडशे विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट होऊन ते पण झालं होतं. नऊ तारखेला जर यांनी रिझल्ट लावला नाही तर आपल्याला दहा तारखेला काहीतरी मा-, मार्ग काढावा लागेल, काहीतरी व पर्याय काढावाच लागेल त्याशिवाय. कारण का जेव्हा मला कॉल यायचे, काही रडायचे, सर आता एज बार काही मुली लक्ष द्यायचं इथं व्हिडिओमध्ये आय-, ऐकत असतील त्या मुली, मला कॉल करून सांगत होत्या, सर आता आम्ही बाहेर राहतोय रूम करून, घरचे अजिबात नाही ऐकत आहे आम्हाला, आता म्हणताय सोडून द्या, सोडून द्या, आमचा वन विभागाला स्कोअर चांगला येऊन गेला आणि आता हिस्ट्री बसून गेला, आता आम्ही काय, रडत होत्या त्या मुली, मुलं पण रडत होते, व्हिडिओ बघतायत, असं कुठलाही खोटं नाही ना. आज हल्ली तुम्ही बी, आणि जेवढा तुम्ही काय विश्वास ठेवलाय, तुम्ही पाहताय हा विद-, म-, जो व्यक्ती आहे तो R S academy Rahul sir ground level जाऊन विद्यार्थ्यांना कुठलंही खोटं नाही राहत. म्हणून जेवढे पण आता सांगतो, जेवढे पण आपले फॉलोअर्स संभाजीनगरला त्या सोळा तारखेला यायचंय, यायचंच आहे आणि ते सपोर्ट करायचाच आहे, कुठल्याही काही नाही, हे आपल्या हक्कासाठी आहे आणि हक्कासाठी, कारण की सर बोलले ते बरोबर आहे, हे यूट्यूब चॅनलवाले साहजिक आहे सर, जर तुम्ही कोर्स विकताय, सर्व गोष्टी विद्यार्थ्यांकडनं करताय, तर अशा वेळेस तुम्ही एकत्र करा ना, एकत्र या विद्यार्थ्यांना प्रत्येकाने व्हिडिओ बनवून टाकला पाहिजे, प्रत्येक यूट्यूब चॅनलवाल्याने, प्रत्येक यूट्यूब चॅनलवाल्याने व्हिडिओ बनवून टाकायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे, हा विद्यार्थ्यांनो एकत्र होत आहेत, आपल्या मागण्या, यस आत्ताच जो मोसम आहे आपल्या मागण्या मागण्या करून घ्या, भरतीचे कंपल्सरी करून घ्या. त्यांनी एक बघा भरतीबद्दल अजून एक मुद्दा सांगितला की कारण की पॅटर्न देतात तुम्ही, सिलेबस देतात पंचवीस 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 मार्काचा, आणि कुठे सिलेबस फॉलो करतात, पन्नास साठ सत्तर मार्काचा जी के टाकून देतात, मग विद्यार्थ्यांनी झाली का गडबड तिथं? हा ते पण मुद्दे आहेत. म्हणून कृपया करून सांगतो मित्रांनो, जेवढे एकत्र येणार तेवढे या, कारण की अजून वन विभागाचा आपलं बाकी आहे, आपला अजून पेसाचा रिझल्ट अटकून ठेवला आहे, जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टींचं होणार नाही. म्हणून सांगतो, लक्ष द्या. अजून पेसावाल्यांचा बी रिझल्ट फास्ट लावावा लागेल, यांना यांना मागे पाठपुरावा करावा लागेल तरच होईल. तुम्हाला असं समजू नका घेऊ की मित्रांनो की आपला रिझल्ट लागून गेला तर संपला विषय, पेसावाल्यांच्या बद्दल काहीच नाही. नाही पेसावाले तुम्ही घाबरू नका, रिझल्ट लावणार, सांगणार काय बोला आमचा बी इथं, कारण की वन विभागाचा अजून भरपूर काही प्रोसिजर बाकी आपल्याला, म्हणून या आपल्याला सर्व एकत्र येऊनच करावं लागेल. म्हणून जेवढे जेवढे विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्यांनी विद्यार्थ्यांनी तिथे यायचं आहे, यायचंच आहे, कारण की हा एकाचा नाही आहे, सर्व मिळून लढाई आहे. म्हणून मी पण आपल्या आर एस अकॅडमीतर्फे आपला सर्व पाठिंबा आहे या मोर्चाला, स्वतः मी पण जाईल, त्याच्याबद्दल वाद नाही हो, कारण की भरपूर काही असतात हे तरी येईल, कारण की गरजेचं आहे. आज जर नाही जागा झालो, आज नाही जागा झालो, आपला एवढं शिकून काय फायद्याचा, एवढा अभ्यास करून काय फायद्याचं, नुसतं लायब्ररीत बसून नाही चालणार ना, बरोबर आहे की नाही? नुसतं शिकून अभ्यास, नुसतं पुस्तकांचं नॉलेज घेऊन ते काय करणार जर आपल्यावर, कारण की जर ड्रायव्हर लोकांवर बीतली तर रस्त्यावर उतरले तर भारत बंद करून टाकला त्यांचं, मग आपण कधी आपण कधी जागे होणार? म्हणून लक्ष द्या, कारण की कांगणे सरांना जर आता सपोर्ट नाही केला तर भविष्यात ते कधीच आंदोलनाला उभं राहणार नाही. मग कोणाकडे जाणार, मागणी कोणाकडे करणार? सध्या कराळे कांगणे हेच आपल्या स्पर्धा परीक्षेत सर्वात आवाज उठवणारे आहेत, मग त्यांना जर आपण पाठिंबा दिला नाही तर काय होणार, कोणाकडे मागणी मागणार, मग कोणाकडे तुम्ही काय करणार? म्हणून कृपया करून जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्यांनी तिथं आंदोलनाला द्या, सपोर्ट करा, पाठिंबा द्या, कारण की त्याशिवाय होणार नाही मित्रांनो. बघेल मी किती विद्यार्थी सपोर्ट करतात, किती पाठिंबा देतात, म्हणून कृपया करून विनंती करून सांगतोय, कारण की आज जेव्हा आपल्या जर वन विभागाचा निकाल लागला नसता तर आपल्याला हीच परिस्थिती होती, आपल्याला हीच परिस्थिती होती, दै दै करत फिरावं लागणार असतं. म्हणून कृपया करून सांगतो विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी एकत्र या आणि अशा ठिकाणी अशा वेळेस तरी लढा द्या, कारण की आपण जर एवढं सुशिक्षित असून आपण जर एवढं मागे राहिलो तर कसं चालेल? म्हणून मी भेटू आपण तिथं नक्कीच संभाजीनगरला भेटणार. आणि जे विद्यार्थ्यांना काही संभाजीनगरचं ग्राउंडचं पण तिथं पण थोडंसं माहिती घेऊ, कोणत्या जागेवर होतं काय ती पण माहिती घेऊ, भेटू. संभाजीनगरचे विद्यार्थी जेवढे पण असतील त्यांनी मला तिथं भेटा, जेणेकरून आपण अजून चर्चा करून आपलं पुढचे वनरक्षक भरती किंवा त्या ग्राउंड कुठे काय ते पण आपण व्यवस्थित इन्फॉर्मेशन घेऊ. पण त्याच्याही पहिले आपल्याला गरजेचं आहे आपला त्या मोर्चाला पाठिंबा देणं. लक्ष द्या, समजलं मित्रांनो? म्हणून सर्वांनी मला तिथं पाहिजे. हे व्ह्यूज व्ह्यूज काय नाही, कोणी सबस्क्राईब करू नका लागले असतं. हा व्हिडिओ कोणी तुम्हाला वाटत असेल यार सबस्क्राईब व्ह्यूज कमवण्यासाठी, कुठलाही नाही, हा हक्कासाठी आहे. लक्ष द्या, तो माणूस शपथ घेतोय मुलांची, कोणी वेडं नाहीये, कोणासाठी करतोय तो, आपल्यासाठीच करतोय. आणि का तुम्ही मोठं केलं ना म्हणून तो लढतोय, म्हणून तुम्ही पण साथ द्या. नुसतं माणसाला मोठं करू नका, त्याला सपोर्ट पण करा मित्रांनो. म्हणून काही आता परत जास्त बोलत नाही, आपण भेटू संभाजीनगरला, जे विद्यार्थी असतील तर नक्की आपण भेटू मित्रांनो. आणि काही अजून डाऊट.